नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांना माहित आहे की अकरा मार्च नंतर आपल्याला पवित्र पोर्टलवर टॅब उपलब्ध होऊन आपण त्यावर शाळांचे पर्याय निवडणार आहोत, पसंतिक्रम देणार आहोत. आतापर्यंत ही चर्चा चालू होती, मात्र या सर्व चर्चेला या ठिकाणी मित्रांनो ब्रेक मिळालेला आहे. विशाल सोळंकी साहेब, आयुक्त शिक्षण विभाग, यांनी काय म्हटलेलं आहे वीस शाळांच्या पसंतीक्रमाबाबत महत्वाची या ठिकाणी माहिती दिलेली, आपण ती माहिती या ठिकाणी या बातमीमधून पाहणार आहोत. पवित्र पोर्टलवर उमेदवारांना या ठिकाणी आपल्या संवर्गाच्या जागा दिसत नाहीयेत. जे झेडपी असो, महानगरपालिका, नगरपालिका किंवा खाजगी शैक्षणिक संस्था, सर्व या ठिकाणी शाळांचा जागांचा अभ्यास करावा लागत आहे आणि आपल्या प्रवर्गाच्या जागा शोधाव्या लागत आहेत मित्रांनो. त्यामुळे नेमका अर्ज कोठे करायचा याबाबत मित्रांनो उमेदवारांना अभ्यास करावा लागत आहे. आपल्या संवर्गाच्या जागा दिसत असल्याने शाळा कशा निवडाव्यात असा प्रश्न या ठिकाणी उमेदवारांना पडलेला आहे. त्याबाबत मित्रांनो महत्त्वाच्या या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे विशाल सोळंकी साहेबांनी. त्याचबरोबर माजी सैनिकांविषयी या ठिकाणी अभियोग्यता धारकांमध्ये प्रश्न होता की त्यांच्यासाठी भरपूर जागा या ठिकाणी राखीव ठेवलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये एम एड आणि बी एड पात्रता असलेले उमेदवार असणं मिळणं कठीण आहे. त्यामुळे त्या जागा कशा पद्धतीने भरल्या जाणार किंवा त्या जागा रिक्त राहिल्या तर त्याचं काय होणार, याचं उत्तर मित्रांनो सोळंकी साहेबांनी दिलं आहे. आपण त्या बातमीमधून पाहणार आहोत. मित्रांनो, education and techno knowledge या यूट्यूब चॅनल जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही जर हा नवीन व्हिडिओ जर या ठिकाणी पाहत असाल, पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही निश्चित या ठिकाणी खाली सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. तुम्हाला शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स, जाहिराती किंवा इतर माहिती चे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये फ्रीमध्ये तुम्हाला मिळत राहील. काय म्हटले बघा, पवित्र पोर्टलवर उमेदवार शिक्षकांना संवर्गनिहाय जागा दिसेनात. शिक्षक संभ्रमात संवर्गाच्या जागा दिसत नसल्याने शाळा निवडाव्यात कशा. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला जात संवर्गानुसार वीस शाळांचे पर्यायी नावं निवडावी लागणार होती अकरा मार्च नंतर. मात्र विशाल सोळंकी साहेब, आयुक्त शिक्षण विभाग, यांनी काय म्हटले बघा, सध्या सॉफ्टवेअरचं काम चालू आहे, त्यामुळे जातीच्या संवर्गाने ह्या जागा दिसत नाहीत, परंतु आठवडाभरामध्ये शिक्षकांना त्यांच्या जातीच्या अमर्यादित जागा दिसणार आहेत. म्हणजे आपल्या संवर्गाच्या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण तुम्हाला जागा दिसणार आहेत, त्यामध्ये वीस जागांचा पर्याय राहणार नाही, तर अमर्यादित जागा देण्यात येतील. शासन निर्णयानुसार माजी सैनिकांच्या जागा राखीव ठेवाव्या लागतात, त्या जर जागा भरल्या गेल्या नाहीत तर खुल्या प्रवर्गातून जागा त्या भरल्या जातील. मित्रांनो, थोडक्यामध्ये त्यांनी दोन्ही प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पवित्र पोर्टलवर या ठिकाणी व्हिडिओ अपलोड होणार आहे. आपणा सर्वांना माहित आहे की वीस शाळांचा पसंतीक्रम कसा निवडायचा किंवा काय कसं काय, पण विशाल सोळंकी साहेब काय म्हणतात की वीस जागांचा या ठिकाणी पर्यायच राहणार नाही, तर अमर्यादित आपल्या प्रवर्गाच्या जागा असणार आहेत. तुम्ही फक्त या ठिकाणी अर्ज करायचा आहे, म्हणजे तुम्ही त्या प्रवर्गाचा या ठिकाणी टॅबवर क्लिक करायचं आहे आपल्या प्रवर्गावर आणि त्यानंतर सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या संदर्भात नवीन स्वरूपाची अपडेट असणार आहेत, आपल्याला ते समजतीलच, ते मॅन्युअल किंवा व्हिडिओ आपल्याला पवित्र पोर्टलवर पाहायला मिळेल अधिकृतरित्या. पण सोळंकी साहेबांनी मात्र वीस शाळांच्या पसंतीक्रमाबाबत या ठिकाणी माहिती सांगितलेली की आता वीस जागांचा पर्यायच नाही. मित्रांनो, ही माहिती मला महत्त्वाची वाटली म्हणून आपल्या चॅनलवरती टाकावीशी वाटली. आज आली लोकमत वर्तमानपत्रातील बातमी. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. जर व्हिडिओ आवडला तर निश्चित तुम्ही शेअर करा. धन्यवाद.